एका संख्येचे बारा पॉइंट पाच टक्के व त्याच संख्येचे आठ टक्के यातील फरक नव्वद तर ती संख्या कोणती असा प्रश्न व्यवहारी अपूर्णांकावर आधारित लेकरांना सारखा सराव करत रहा म्हणजे गणितातले प्रत्येक घटक आणि घटकातील प्रत्येक एक अनेक कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार महत्व असते गणित हा अगदी सोपा विषय सोपान बनत असतो म्हणून गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व ती संख्या कोणती हा प्रश्न सर लेकरांनो जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं म्हणलं म्हणजे इथं एक संख्या, संख्या है है ती साथी हे संख्या हे जे शब्द आहेत यासाठी जलपद स्वापरू गणिताची मांडणी लक्षात घ्या हे मी जसं करतो तस तुम्ही सहज करू शकता एका संख्येचे साडेबारा टक्के आणि त्याच संख्येचे आठ टक्के यातील काय म्हणते फरक यातील काय म्हणते फरक आता मांडणी लक्षात घ्या यक्ष गुणीला साडे टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात मांडायचे फरक म्हणून वजाबाकी परत यक्ष गुणीला आठ टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात मांडायचे अशा पद्धतीनं समोर नव्वद आता हे अंशामधलं दशाहून चिन्ह घालवायचं लक्ष द्या म्हणून छेदामध्ये एक शून्य मांडवा किंवा गुणीला दहा या काही गोष्टी पक्यापाठ करा आता वजा यक्ष गुणीला आठ छेद शंभर बराबर नव्वद याला संक्षिप्त रूप द्या बरं पंचवी पाच सव्वाशे सर पंचवी चूक शंभर उरला शून्य चार वर आता चार दोन्ही आठ चार पंचवीस शंभर आता म्हणजे काय तर एक सुणीला पाच छेद चाळीस वजा एक सुनीला दोन छेद पंचवीस समोर नव्वद हे यक्स पाच सोबत गुणीला गुणाकार करून टाका पाच एक सदस्थानी चाळीस वजा एक सुनीला दोन दोन एक सदस्थानी पंचवीस समोर नव्वद लक्ष द्या याला सुद्धा संक्षिप्त रूप आम्हाला देता आला असत इथं बघा पाच एक पाच पाच आठ चाळीस आलं लक्षात तुमच्या म्हणजे इथं यक्स छेद आठ अशा पद्धतीचं हे बदल लक्षात घ्या याला सुद्धा संक्षिप्त रूप देता येते पाच एक पाच पाच आठ चाळीस आता लेकरांना लक्ष द्या अपूर्णांक अपूर्णांकाची वजा बाकी पंचवीस गुणीला एक किती हो पंचवीस एक्स आठ गुणीला दोन एक्स म्हणजे सोळा एक पंचवीस आठ दोनशे सर समोर नव्वद अंशातील ही वजा बाकी सोळा पंचवीस म्हणजे नऊ सदस्थानी दोनशे समोर नव्वद गणिताला इकडे वळत करू नऊ सदस्थानी दोनशे समोर नव्वद नव सला एकट करा कड कर जाताना दोनशे गुणी का मांडायचे हा प्रश्न पडला असेल संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत बाकीला असेल गुणीला गुणीला असेल बाकीला अधिक असेल वजा वजा असेल अधिक स्वरूपात तसेच अंशस्थानी असेल छदस्थानी छदस्थानी असेल अंशस्थानी अशा पद्धतीचे काही गणितीय बारकावे हे करता करता सहज पाठ होतात आता कडे हे दहा गुणीला दोनशे आणि हा गुणाकार दोन हजार लक्ष द्या यक्स म्हणजे काय ती संख्या किंवा एक संख्या यासाठी गृहित धरले लक्ष ही संख्या कोणतीस दोन हजार उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे ओके व्यवहारी अपूर्णांक तसेच माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला